पाच दिवसांपूर्वीच मणिपूरमधील हिंसाचाराला पाचशे दिवस पूर्ण झाले. कुकी मैतई यांच्यातील हिंसाचारात आतापर्यंत दोनशे छत्तीसहून जास्त मृत्यू तर दीडशेहून जास्त लोक जखमी झाले. साठ हजार लोक घर सोडून मदत छावणीत राहत आहेत. सुमारे अकरा हजार एफ आय आर नोंदवले आणि पाचशे लोकांना अटक केली आहे. परंतु दुसऱ्या पर्वाप्रमाणेच मोदीजींनी तिसऱ्या पर्वात आल्यानंतरही पद्धतशीरप्रमाणे मणिपूरमधील वाढत्या हिंसाचाराकडे दुर्लक्ष केल्याचं पहिल्याच शंभर दिवसात दिसून आलं. मोदी सरकारच्या पहिल्याच शंभर दिवसांच्या राजवटीत मणिपूरमध्ये हिंसाचार वाढून बाराहून अधिक नागरिकांचा मृत्यू झाला आहे. विद्यार्थी आणि तरुण रस्त्यावर उतरले असून त्यांच्यावर लाठीचार्ज होत असून शिक्षण व्यवस्था कोलमडून पडली आहे. सर्वसामान्य आंदोलकांकडून आता ते ड्रोन आणि रॉकेट लॉन्चरने हल्ले होत आहेत. अनेक जिल्ह्यात इंटरनेट बंद आहे. एकंदरीत मणिपूरमध्ये भीतीचं वातावरण पुन्हा एकदा निर्माण झालं आहे. यातून मोदी सरकारचं अपयश स्पष्ट होत असून तिसऱ्या पर्वातही मणिपूरवासियांकडे सपशेल दुर्लक्ष करण्याचं काम मोदी सरकारनं केलं आहे. अशा असंवेदनशील आणि असक्षम विचारांची हाजी हाजी करणाऱ्या महाराष्ट्रातील महायुती सरकारला राज्यात सत्तेत येण्यापासून आपण रोखायलाच हवं.